हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. इथं सकाळी आम्ही निघालो होतो आणि मी आले आज माझ्या माहेरी. तर इथं आहे ना धर्मनाथ बीजेचा कार्यक्रम असतो. माघ शुक्ल द्वितीयेला आहे ना इथं कार्यक्रम असतो, तर त्यासाठीच आम्ही आलो होतो. आणि इथं आहे ना सकाळी सकाळी जो नवनाथाचा 40वा अध्याय असतो त्याचं आता वाचन झालंय. नवनाथ ग्रंथाचं इथं 9 दिवस पारायण केलं जातं आणि शेवटच्या दिवशी एक 40वा अध्याय घेऊन आणि तो अध्याय सामूहिक पठण करतात आणि त्यानंतर आहे ना मग अशी भिक्षा मागतात. म्हणजे याच भिक्षेचा आहे ना प्रसाद म्हणून वापर केला जातो. तर इथं आहे ना पूर्ण गावात असे फेरी निघते आणि ना फेरी मागं आहे ना असे भिक्षुक असतात. अलख निरंजन म्हटलं की भिक्षा वाढतात. आणि इथे आहे ना दारासमोरून पालखी पण गेली, पालखी मागं सर्वजण असतात. तर हा सोहळा आहे ना खूप बघण्यासारखा आहे. तर बहीण पण आलेली होती. तर इथे आहे ना सकाळी सकाळी म्हणजे सगळे गावकरी उठून आहे ना भाकरी भाजी करतात. भाजी शक्यतो तिथेच बनवतात, पण भाकरीचा आहे ना खूप छान असा प्रसाद असतो. आधी पालखी पुढे जाते आणि त्यानंतर पालखीमध्ये ना सर्वजण मग असे झोळी करून आणि अलख निरंजन म्हणतात आणि सर्व गावकरी मग भिक्षा वाटतात. खूप लांबून लांबून लोक दर्शनाला येतात. ते इथे ना फेरी गावात आली आहे आणि गावात आल्यानंतर आहे ना बघण्यासारखा असा कार्यक्रम होतो. म्हणजे बऱ्याच बायका नाचतात, तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन बरेच जण चालतात, इथं ही काठी नाचवतात, असे भरपूर सारे कार्यक्रम आहे. तर आम्ही ना मस्त बघण्यासाठी गावात आलो होतो. तर चला पुढे तुम्ही पण व्हिडिओचा आनंद घ्या, सर्व काही बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ना हे कमेंट करून सांगायला विसरू नका. माझी तब्येत आहे ना अजून पण ठीक नाहीये, त्यामुळं माझा आवाज व्यवस्थित येत नाहीये, तरी पण हा व्हिडिओ शेअर करण्याचा मी तुमच्याशी प्रयत्न करते. कारण कसं असतं, हा सोहळा आहे ना प्रत्येकाला बघायला भेटतो असं नाही आणि बऱ्याच लांबून लांबून लोक येतात. तर मी गेले होते म्हणून म्हटलं चला तुमच्याशी शेअर करू. मला जेवढं जमलं तेवढं मी शूट केलं आणि तुमच्याशी शेअर करते. आज व्हॉइस ओव्हर करते तरी पण म्हणजे आवाज व्यवस्थित नाहीये माझा. अहिल्यानगर जिल्ह्यातील धामोरी येथे ना अडबंगीनाथाची तपोभूमी, जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे, म्हणूनच आजचा हा सोहळा साजरा केला जातो. तर इथं बघा सगळ्या गावामध्ये ना असं अलख निरंजन म्हटलं की बायका भिक्षा वाढतात आणि बरेच साधुकरी वगैरे आणि बरेच जण पारायणाला बसतात. खूप लांबून लांबून येतात लोक आणि इथे ना मुक्कामाची पण सोय केलेली असते. तर आहे ना इथं आम्ही मस्त सर्वांनी फोटो पण काढले आणि भिक्षा मागितली बहिणीने. मी काही घेतली नव्हती झोळी हातात, कारण माझी तब्येत पण ठीक नव्हती आणि रुईला सांभाळायचं म्हटलं ना मग मला काही एवढं जमलं नसतं. तर इथं भिक्षा मागून झाली आणि इथं खूप छान अशी रांगोळी काढली होती मुलींनी. धर्मनाथ बीजोत्सव 2026. तर इथे ना ज्या भिक्षा मागितलेल्या भाकरी असतात ना त्या सर्व एका ठिकाणी मंदिरात जमा होतात. तर सगळेजण आहे ना भाकरी ना इथंच आणून देतात आणि याचाच आहे ना प्रसाद म्हणून वाटप केला जातो. इथे आहे ना भात पण चालू आहे, आमटी पण चालू आहे, सगळी तयारी चालू होती. आणि ही आहे गोरक्ष चिंच. या झाडाला आहे ना जसे नवनाथ येत ना तशा 9 फांद्या आहे आणि या झाडाचं फळ आहे ना याचा खूप म्हणजे औषधी वापर केला जातो. म्हणजे बऱ्याच जुन्या आजारांवर आहे ना यातली बी उगाळून लावली की फरक पडतो. तर असं आहे इथला कार्यक्रम. सर्व काही कार्यक्रम तुमच्याशी शेअर करणार आहे. पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. आम्ही इथं मंदिरात दर्शनाला आलो होतो, तर दर्शन वगैरे घेतलं आणि ना इथं कीर्तन पण आहे. तर थोड्या वेळाने कीर्तन पण सुरू होईल इथं. तर इथं या चिंचे या फळाला आहे ना गोरक्ष चिंच म्हणतात. तर याचे फायदे मी तुम्हाला सांगितले आणि कोण कोण या कार्यक्रमासाठी आलं होतं हे देखील कमेंट करून सांगा. तर इथं आहे ना नवनाथाचं मंदिर आणि अडबंगीनाथाचं मंदिर खूप छान असं फुलांनी सजवलेलं होतं. गर्दी खूप होती, त्यामुळं जेवढं शक्य झालं तेवढं शूट घेऊन तुमच्याशी मी शेअर केलंय. तर इथं मंदिरात पण आहे ना ही काठी नाचवायचं चालू आहे आणि सर्वजण छान असं एन्जॉय करताय. त्यानंतर आहे ना इथं कीर्तन सुरू झालं होतं आणि आजच्या दिवशी ना इथं यात्रा पण भरते. तर सर्वजण आम्ही कीर्तन ऐकायला आलो. मग बहीण, बहिणीची सासू, मामी, मामा सगळेजण आले होते. तर इथं आम्ही ना कीर्तन ऐकायला बसणार आहे आता आणि सगळं काही ताईंना तुमच्याशी शेअर करते. तर ऊन पण खूप होतं, आता दुपारी कसं खूप ऊन लागायला लागलंय.
आता नाथ संप्रदायामध्ये अनुग्रह दीक्षा ही देत असताना ते कान फाडले जातात. काय फाडले जातात? आता अलीकडे काही कोणी कान फाडत नाही स्वामीजी, बरोबर फाडतात ना नाथ संप्रदाय. पण त्याचा बी एक क्रम आहे.
नाथ हे सर्वज्ञ होते. माझ्या मनात काय चाललं हे तुम्ही नाही जाणू शकत, पण आपल्या सर्वांच्या मनात काय चाललंय हे नाथांना कळतं. आणि तरी बऱ्याच गोष्टी चेहऱ्याहून पण कळतात. आपला चेहरा, आपला आज काय चाललंय हे चेहरा दाखवत असतो. तुमच्या भाषेत त्याला फेस रिडिंग म्हणतात, बरोबर आहे की नाही? हा, मग जी माऊली भिक्षा घेऊन आली तिच्या चेहऱ्यावरती दुःख होतं. दुःख काय होतं? सर्व वैभव होतं, पण त्या वैभवासाठी असलेला सुपुत्र तो नाहीये, संतान नाहीये. म्हणून ना मच्छिंद्रनाथ महाराजांनी त्या सरस्वती नावाच्या विप्र त्यांची असलेली पत्नी तिला काय दिलं? विभूती दिली आणि सांगितलं ही विभूती घ्या, तुम्हाला पुत्र रत्न होईल. इतकं सांगितल्यानंतर नाथ महाराज मार्गक्रमण करत निघाले. ती विभूती घेतली. पण असं म्हटलेलं आहे, संशय अवनी थोर अनेक पाप नाही. म्हणून काही गोष्टीवर संशय घ्यायचा नाही, संत वचनावर संशय घ्यायचा नाही, साधूवर संशय घ्यायचा नाही, ग्रंथावर संशय घ्यायचा नाही, निश्चित भाव ठेवायचा. आणि दिवस दिवस वाढत चालले. 12 वर्षानंतर मच्छिंद्रनाथ आले, त्याच घरी गेले, भिक्षा मागितली, मुलाची विचारणा केली. आता बाई घाबरले. मग त्यावेळेला मच्छिंद्रनाथ महाराजांनी सुद्धा डोक्याला हात लावलाय असं वर्ण का या बाईच्या नादाला संजीवनी मंत्र विभूती ती दिली आणि एक चूक केली असं त्यांना सुद्धा पश्चाताप निर्माण झाला. मग कुठं दिली ते सांग. मग सांगितलं बघा या उखरड्यामध्ये टाकलेले आहे. त्या उखरड्यात गेल्यानंतर सर्वप्रथम मच्छिंद्रनाथ महाराजांनी आवाज दिला, आदेश आदेश आदेश. उखरड्यातून आवाज आला, आदेश गुरुवर्या. आणि मग त्यांनी वायू अस्त्र जपलं, वायू अस्त्र जपलं आणि वरती आलेला संपूर्ण भार तो उडून गेला. आणि दिव्य तेज पुंज हरिनारायणाचा अवतार गोरक्षनाथ महाराज गौरकुंजामध्ये प्रगट झाले. मग गोरक्षनाथ महाराजांना घेतलं, बद्री केदारला गेले, तिथं अनुष्ठानाला बसवलं, तपश्चर्या झाली. आणि भगवान शिवाकडून जो मंत्र मच्छिंद्रनाथाला मिळाला तोच मंत्र त्यांनी गैनीनाथ गोरक्षनाथाला दिला. अभंगाचं पहिलं गोरक्षनाथाने कोणाला दिला? मग गैनीनाथाला दिला. आणि गैनीनाथाने निवृत्तीनाथांना दिला. आणि निवृत्तीनाथांनी ज्ञानोबरायांना दिला. आणि ज्ञानोबरायांनी तुमच्या आमच्या उद्धारासाठी प्रगट गुह्य बोले विश्व
इथं कीर्तन झालं आणि त्यानंतर आहे ना सर्वांना जेवायला बसवलं. तर शाळेच्या ज्या मुली आहे ना त्याच वाढण्यासाठी असतात, मुलं आणि मुली. तर इथं आहे ना सगळेजण जेवायला बसले. तर इथं भात, आमटी आणि भाकरी असा महाप्रसाद असतो. ज्या भाकरी आपण भिक्षा मागून आणलेल्या असतात त्याच भाकरी, त्याच्यावरती आमटी आणि इथं भात बनवतात. तर प्रसाद पण आहे ना खायला खूप छान लागला. आणि इकडं आमचे सगळे पाहुणे बसलेले आहेत. तर छान असा आम्ही एन्जॉय केला. तर रुहीला आहे ना खूप आनंद होत होता असं नवीन काहीतरी बघायला. आणि इथला महाप्रसाद आहे ना आम्ही जेवण केल्यानंतर आणि आम्हाला जेवायला बसायला आम्ही निवांत जेवायला बसलो होतो सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर, कारण खूप गर्दी होती आणि गर्दीमध्ये कसं मुलांची वाढण्यासाठी खूप धावपळ होते. तर हे मुलंच दरवर्षी वाढण्यासाठी असतात आणि छान प्रकारे वाढतात बरं का ही मुलं. त्यानंतर आहे ना इथं बघा अडबंगीनाथांची रांगोळीमध्ये छान अशी प्रतिमा काढलेली होती आणि गावातल्याच एका मुलीने छान प्रतिमा काढली होती. आणि इथं होम चालू होता, तर त्या होमामध्ये ना खूप सारे नारळ होते आणि खूप दूर झाला होता त्याचा. त्यानंतर आहे ना इथं आम्ही पण महाप्रसाद घ्यायला बसलो. मस्त आमटी, चपाती आणि भात. तर सगळेजण आम्ही बसलो. इकडं बहीण पण आहे आणि दुसऱ्या साईडला रुही पण बसली होती. तर तिने बघा किती छान असा गंध लावून घेतला होता. तर मुलांना कसं असं कार्यक्रम असले की खूप मजा येते. त्यानंतर शेवटी इथं आहे ना रुहीला थोडंसं खेळायचं होतं, ती खेळली आणि भरपूर मोठी यात्रा होती, पण नंतर मी काही शूट घेतलं नाही. तर चला ताईंनो, हा एवढासा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि हा बीजोत्सव तुम्ही बघितला या आधी कधी ते पण नक्की सांगा. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.